महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब देवनळा गावासाठी नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी, गावकऱ्यांची MSCBकडे धाव, शेतकऱ्यांची विजेच्या समस्येबाबत पायपीट. देवनाळा गावासाठी DPTC योजनेतून मंजूर असलेला नवीन ट्रान्सफॉर्मर अद्याप बसवण्यात आलेला नाही. सध्या शेतीमधील पाणी देण्याचे काम सुरू असून गाव व शेतीसाठी एकाच ट्रान्सफॉर्मरवर वीज पुरवठा असल्याने लाईन वारंवार खंडित होते. सध्या AG फीडरचा एक ट्रान्सफॉर्मर आणि गाव फीडरचा एक ट्रान्सफॉर्मर असून शेतकरी शेतीसाठी गाव फीडरवरून वीज जोडत असल्याने गावातील नागरिकांना वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे गावकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर देण्याची मागणी करण्यात आली आहे. गावातील शाळेपासून ते संपूर्ण वीज वाहिनीचे गार्डिंग करण्याचीही मागणी ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आली असून याबाबतचा ठराव पारित करण्यात आलाय. मात्र अद्याप कोणतीही कार्यवाही न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. अतिवृष्टीमुळे आधीच अडचणीत सापडलेले शेतकरी आता विजेच्या समस्येमुळे पीक सावरण्याचे संकटात सापडले आहेत. वीज पुरवठा सतत खंडित होत असल्याने पिकांना वेळेवर पाणी देता येत नाही, त्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. या पार्श्वभूमीवर खटेश्वर येथील वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे आज दिनांक 12 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांनी निवेदन देऊन तातडीने ट्रान्सफॉर्मर बसविण्याची मागणी केली. निवेदन देणाऱ्यांमध्ये उपसरपंच बंडू राठोड, नरेंद्र लालसिंग राठोड, हाजूसिंग राठोड, प्रताप आडे, रमेश राठोड, चंद्रशेखर जाधव, प्रकाश राठोड आणि चंद्रशेखर राठोड यांचा समावेश आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.